श्रीगोंद्याचे भूमिपुत्र आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले यांच्या आणि श्रीगोंदा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं श्रीगोंदा शहरातील रत्नकमल मंगल कार्यालय येथे दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक तसेच श्रीगोंदेकर मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. दिवाळी फराळ निमित्त आमदार ओगले यांची भेट घेण्यासाठी नागरिकांनी उत्साहानं गर्दी केली. उपस्थितांनी आमदार ओगले यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. तर आमदार ओगले यांनी सर्वांचे स्वागत करत आनंदमय दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणाले की सर्व मित्रपरिवार आणि नागरिकांशी दिवाळीनिमित्त भेट व्हावी म्हणून हा फराळ कार्यक्रम आयोजित केला. मात्र यंदाची दिवाळी अनेक शेतकऱ्यांसाठी आनंदाऐवजी चिंता घेऊन आली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सरकारची मदत तुटपुंज्या प्रमाणात आहे. अनेक शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे सरकारनं तात्काळ उर्वरित शेतकऱ्यांना मदत त्यांच्या खात्यावर जमा करावी, तरच शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल, असं ते म्हणाले.
आज या निमित्ताने, दिवाळीच्या निमित्त सगळ्यांना एकत्रित येता येतं. हा सणच तो आहे की सगळ्यांनी एकमेकांबरोबर एकत्रित आलं पाहिजे, सर्वांनी प्रेमाने एकमेकांना भेटलं पाहिजे. या निमित्ताने सर्वच माझे जुने मित्रमंडळी, नवीन मित्रमंडळी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी, काँग्रेस पक्षाचे सर्वच लोकांची इच्छा होती की एकदा आपण सर्वांनी या निमित्ताने एकत्रित येऊ आणि मेळ घालता येईल सगळ्यांचा मिळून. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी आज हे फराळाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वच क्षेत्रातील, सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर आणि श्रीगोंदातील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि ही दीपावली त्यांना खूप आनंदाची गेली नाही असं आपण बघत आहात. आणि पावसाने जे नुकसान झालेले आहे, अद्यापर्यंत त्या नुकसानीचे पैसे सरकारने जमा केलेले नाही. तर मी सरकारला विनंती करेल की ते पैसे लवकरात लवकर जमा करा, कारण शेतकऱ्यांची खूप हेळसांड झालेली आहे. तर ते पैसे जर जमा झाले तर ही दिवाळी खरोखर चांगली झाली असं आम्ही समजू.
या कार्यक्रमात शहरासह तालुक्यातील विविध भागातील तरुण कार्यकर्ते, सर्वपक्षीय नेते आणि नागरिक उपस्थित होते. त्यांनी दिवाळीच्या फराळाचा आनंदही घेतला. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.